नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर पुढे आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर आवकाली आहे दहा हजार एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल किमान दर आहे शंभर रुपये कमाल दर आहे बावीसशे रुपये सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे येवला जिल्हा नाशिक आवकाली आहे सहा हजार क्विंटल किमान दर आहे तीनशे दोन कमाल दर आहे तेराशे पन्नास सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव आवक आलेली आहे नऊ हजार पाचशे सोळा क्विंटल 214, दर आहे पाचशे रुपये कमाल दर आहे दोन हजार एकशे 21 चाळीस रुपये सर्वसाधारण दर आहे चौदाशे एकावन्न रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत आवक आलेली आहे चौदा हजार क्विंटल किमान दर आहे साडेतीनशे रुपये कमाल दर आहे एकवीसशे एक्केचाळीस रुपये सर्वसाधारण दर आहे तेराशे पन्नास